अहो अहो,
हं.
बाहेर पाहिलं का?
हो, पाऊस चालू आहे.
हो, पाऊस चालू आहे, माहिती आहे मला.
हा मग
एक म्हणू का?
बोल ना. वाव, कांदा पकोडे?
नाही, आज शेंगोळ्या करू का?
हा मग.
शेंगुळे?
अहो, आठवड्यातून एकदा उकडीचं खाल्लं पाहिजे माणसानं.
अगं आठवड्यातून एक दिवस खावं लागते म्हणून म्हणून तू गेल्या सहा दिवसापासून खिचडी करायलीस. आता पावसाळा संपेपर्यंत शेंगुळे कर रोज. भेट तुझ्या मायला काहीतरी स्वयंपाक पाण्याचं बघ, चपाती बिपाती करा हे नाही. एक दिवस खावं लागते म्हणून काही बी करायचं ना आदळायचं काम चुकार बाई पडली.
शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा। आ, आ।